माजी मंत्री सुरेश जैन यांच्या फोटोवरून जळगावात ठाकरे गट आणि भाजपमध्ये वाद रंगलाय. एकमेकांविरोधात असलेल्या दोघा उमेदवारांच्या बॅनरवर सुरेश जैन यांचा फोटो दिसल्यामुळे जैन महायुतीमध्ये आहेत की ठाकरे गटासोबत असा प्रश्न निर्माण झालाय. मात्र जैन यांचा फोटो परवानगीशिवाय वापरल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आलाय. मतं मिळतील की नाही अशी भीती असल्यामुळे काही लोक बाळासाहेबांप्रमाणे जळगावात सुरेश जैन यांच्या फोटोचा वापर करतायत. जळगावात संकटमोचक हे संकटात सापडल्यामुळे त्यांना असे धंदे करावे लागतात अशी टीका संजय सावंत यांनी महाजनांवर केली आहे.
आणि ज्या माणसाने या संविधानाच्या यांनी पूर्ण केल्या.
सुरेशदादांचे फोटो घेतल्याशिवाय मतं मिळतील की नाही याची भीती आहे, म्हणून त्यांच्या परवानगीशिवाय ते फोटो लागले गेलेले आहेत. दादांचा हा आशीर्वाद आपल्याला माहिती आहे की त्यांनी शिवसेनेसोबत असल्याचा कित्येक वेळा जाहीरपणे सांगितलेला आहे, तर त्याच्यामुळे विरोधकांना भीती असल्यामुळे त्यांनी त्यांचा तो फोटोचा वापर चालू ठेवलेला आहे. Jalgaon जिल्हा म्हटल्यानंतर तुम्ही ज्यांना महाराष्ट्रात संकटमोचन म्हणून सांगता तेच संकटात सापडले, त्याच्यामुळे त्यांना हे सगळे धंदे करावे लागत आहेत.